बातमी जतमधून येते. सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, दोन लाखांचे अंदाजे नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे शुक्रवारी पहाटे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गॅस स्फोटात घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. अंदाजे दोन लाखांहून अधिक नुकसान झाले. याबाबतची माहिती सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियासह सनमडी येथील चोपडेमळा येथे राहतात. शनिवारी सकाळच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडीवजा घराला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहे. या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावे असं आवाहन त्यांनी केले आहे.